नमस्कार मित्रांनो, आज एकोणतीस सप्टेंबर. आजही महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे, तर काही भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तर राज्यात काही जिल्ह्यांमध्ये सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे. बहुतांश भागातून पाऊस उघडण्याची देखील शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, वादळ नेमकं कुठपर्यंत आलं, आज दिवसभरात कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर राहील, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर पावसाची शक्यता आहे, कोणत्या ठिकाणी संध्याकाळपर्यंत आपल्याला पावसाला पोषक वातावरण निर्माण बघायला मिळू शकते. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, जो काही कमी दाब होता किंवा जे काही वादळ होतं, हे वादळ आपण स्क्रीनवर बघू शकता. उत्तर कोकण तसेच अरबी समुद्र आणि गुजरातची किनारपट्टी या परिसरामध्ये याचा केंद्रबिंदू आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे साहजिकच जे काही सर्व बाष्पयुक्त वारे आहे इकडे खेचले जात आहे. आज गुजरातमध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तसेच उत्तर कोकणामध्ये देखील हा किनारपट्टी लगतचा भाग आहे. या परिसरामध्ये जोरदार वारे आणि वाऱ्यासह काही ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. हे वादळ अरबी समुद्र तसेच गुजरातच्या किनारपट्टीकडे गेल्यामुळे राज्यातील जे वातावरण आहे किंवा जे काही बाष्पयुक्त वारे आहे हे हळूहळू सगळे ढग, बाष्पयुक्त ढग या साईडला खे खेचले जाणार आहे. त्यामुळे राज्यातील पावसाचा जोर आज बहुतांश ठिकाणी ओसरण्याची शक्यता आहे. तरी पण काही भागांमध्ये आज पाऊस असणार आहे. पुढे आपण बघणारच आहोत. मागील दोन दिवसात राज्यात मोठा पाऊस झाला आहे. बऱ्याच ठिकाणी पूर स्थिती निर्माण झालेली आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीची देखील नोंद झाली आहे. आजपासून राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांमधील पाऊस कमी होणार आहे. तरी पण काही जिल्ह्यांना आजही जोरदार पावसाचा येलो अलर्ट असणार आहे. त्यामध्ये आज कोकण किनारपट्टी, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज कायम राहणार आहे. तसेच बहुतांश भागामध्ये जो काही कोकण विभाग तसेच उत्तर महाराष्ट्र, नाशिक, अहिल्यानगर, पुणे विभाग या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून बऱ्याच ठिकाणी सूर्यदर्शन देखील बघायला मिळेल. काही भागामध्ये वारे वाहण्याची शक्यता आहे. ताशी वीस ते तीस किलोमीटर किंवा काही ठिकाणी ताशी वीस ते चाळीस किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. तर या वाऱ्याबरोबर तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा देखील अंदाज असणार आहे. नाशिक, अहिल्यानगर, उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज, तर बऱ्याच ठिकाणी वारे देखील बघायला मिळण्याची शक्यता. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह बऱ्याच ठिकाणी अधूनमधून सूर्यदर्शन बघायला मिळेल. मुख्यत्वे करून नांदेड, लातूर, धाराशिव, हिंगोली या भागांमध्ये दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये सूर्यदर्शन असेल.
अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण, तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असणार आहे. नागपूर विभागामध्ये देखील काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून एकदम कडेचा जो काही पूर्व परिसर आहे या भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. त्यामध्ये गोंदिया तसेच कापसी, अंबागड चौकी, देसाईगंज, गडचिरोली या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता, कमी ठिकाणी पावसाचा अंदाज असणार आहे. दुपारनंतर काही भागामध्ये जोरदार पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता जो काही सोलापूरचा दक्षिण भाग आहे, एकदम कर्नाटक लगतचा परिसर, काही कर्नाटकचा भाग आहे, या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. कालाबुरागी, इंडी या लगतचा सोलापूरचा परिसर, अक्कलकोट, अलंदा वगैरे या परिसरामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळेल. दक्षिण कोकणामध्ये देखील मित्रांनो बऱ्यापैकी दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये सावंतवाडी, रत्नागिरी, राजापूर, चिपळूण, गोरेगाव या भागामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला संध्याकाळपर्यंत बघायला मिळणार आहे. जे काही वादळ आहे हे संध्याकाळपर्यंत गुजरातच्या किनारपट्टीच्या आसपास अरबी समुद्रामध्ये आणि किनारपट्टी लगत हे वादळ आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे गुजरातच्या किनारपट्टी लगतचा जो काही परिसर आहे या परिसरांना अलर्ट आहे. वाऱ्यासह जबरदस्त पावसाचा काही ठिकाणी अंदाज आहे. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.